आज भगवान महावीरांच्या जन्मजयंतीच्या निमित्ताने एक पुण्यकर्म करण्याचा योग आम्हाला मिळालेला आहे. आज सकाळी फलटण पोलीस स्टेशनला शिरीष वेलणकर यांनी फोन करून सांगितलं की त्यांच्या इथे एक मुलगी आलेली आहे, तिला काहीच समजत नाही आहे, फक्त बोलतीये, पण ती घाबरलेल्या अवस्थेत आहे. हे समजल्यानंतर फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महाडिक साहेब यांनी तातडीने आपले स्टाफ सन्माननीय ओंबासे साहेब, आडके साहेब, काटलवाडकर साहेब, पिंगळे साहेब, जाधव साहेब आणि पेंदान मॅडम यांना सांगितलं की जाऊन ती मुलगी कोण आहे बघा. तर त्या मुलीला आणल्यानंतर इथं मी एका कामाच्या निमित्ताने इथं आलेलो होतो. मी म्हटलं कोण आहे बघावं, तर बघितल्यानंतर असं लक्षात आलं की ही मुलगी थोडंसं विकलांगता तिच्यामध्ये आहे. आणि मग ती कोण आहे, तर तिला मी नाव विचारलं तर ती म्हटली माझं नाव मनीषा मारुती खरात खटके. त्यानंतर पाच मिनिटांनी विचारल्यावर म्हटले मी मिंड आहे, संतोष मिंडची बहीण आहे. असं म्हटल्यानंतर मी पण जंबल झालो. पोलिसांनी गा पोलीस पाटलांच्या माध्यमातून फोटो सगळीकडे पाठवले. त्या पिरियडमध्ये मी मनोज तात्या आमचे गावडे जे आहेत त्या भागातले, पूर्व भागातले आमचे नेते आणि पिंटू शेट युरे यांना फोन केला. त्यांनी लगेचच निखिल खटके आणि अनिकेत मिंड ह्या दोघांना पाठवलं. मिंड आणि खटकेंनाच बोलवण्याचा मागचा उद्देश असा होता की ती मुलगी सांगत होती की ती खटकेंच्यातली किंवा मिंडमधली म्हणून. आल्यानंतर निखिलनी मोठ्या प्रयत्नाने, अनिकेतने मोठ्या प्रयत्नाने तिच्या भावाचं यांचं नाव हुडकून काढलं, तिला हुडकून काढलं, तिच्या घरच्यांचा शोध लावलेला, तिची आई आता येतीये. हे पुण्यकर्म करणाऱ्या सन्माननीय पोलीस हवालदार ओंबासे साहेबांचा सत्कार या ठिकाणी मी विनंती करेल सागर शेठ तडे यांना की त्यांचा सत्कार करावा. तसं बघायला गेलं तर आज नुसतं कर्तव्य म्हणून ह्या सर्वांनी नुसतं तिला आणलं असतं, पण ह्या सर्वांनी माणुसकी ठेवली आहे. पोलिसांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन प्रत्येक वेळा असतो तो चुकीचा असतो. प्रत्येक वेळा आपला काळा चष्मा आपण लावून बघत असतो. माझेही अनेक वेळा इथं संघर्ष होतात, पण चांगलं त्याला चांगलं म्हणायची भूमिका ठेवली पाहिजे. म्हणून या ठिकाणी आता दुसरा सत्कार ओंबासे साहेबांबरोबर गेलेले सन्माननीय आडके साहेब प्रवास विनंती करतो.
येते.
यानंतर काटलवाड साहेब यांचा सत्कार या ठिकाणी सन्माननीय दिगंबर लाडगे यांनी करावा विनंती करतो.
असं मला हम्म.
सन्माननीय पिंगळे दादा,
सगळं झालं. तुला बघ. सगळं हे करायचं.
आमच्या भगिनी, तसं तर नात्याने बहीण, बहिणीचा सत्कार मीच करतो पेंदान मॅडमांचा. त्या नातेवाईकांना हुडकण्यामध्ये सर्वात चांगली जबाबदारी पाडणार पार पाडणारे आमचे मित्र सन्माननीय निखिल खटके यांचा सत्कार या ठिकाणी सागरनी करावा अशी विनंती करतो. आणि त्यानंतर अनिकेत मिंड
हसायला हसाय की नाही, रडायला आल्यावर रडावे की नाही.
यांचा सत्कार या ठिकाणी विशाल शेटणी करावा अशी विनंती करतो. त्यांनी आज सकाळपासून पळापळी करून आम्हाला त्यांच्या घरच्यांचे फोन नंबर मिळवून देणे आणि सगळ्या गोष्टी केल्या. ह्या निमित्ताने मी फक्त एवढंच सांगतो, ही जी माझी नवीन बहीण आहे, या बहिणीला ह्या बहिणीला जो वैद्यकीय खर्च लागणार आहे, तिच्यासाठी जो मानस उपचार तज्ज्ञाची गरज पडणार आहे, तो सगळा खर्च आज आम्ही महावीर जयंती उत्सव समिती, आमचे मित्र सागर तडे, सूर्यकांत दोशी यांच्याशी चर्चा करून असं ठरवलंय की जगा आणि जगू द्याचा संदेश खऱ्या अर्थाने आपण अंगीकारूयात.
ये.
आज महावीर जयंतीला या मुलीच्यासाठी लागणारा सगळा खर्च, जो वैद्यकीय खर्च आहे, तो खर्च आम्ही करणार आहे आणि प्रयत्न करणार आहे की ही मुलगी बरी होऊन तिच्या सासरी नांदायला कशी जाईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. तिचा सत्कार एक शॉल
माळ घाल बाई.
इकडे तिकडे फोटो बघ.
तिथे बघ आता फोटो
माळ भैया घालायची.
माळ घाल बाई, माळ.
काढायला.
भैया
माळ पण घालायची का
हा.
माळ घालायची का बेटा?
हम्म, घाला घाल.
हा घाला.
दिदीचीच माळ तुला
असू द्या.
ठेव.
हम्म, आजपासून दिदी सगळं सांभाळ करणार तुझा.
तिथे बघ, तिकडे बघ, तिकडे.
जाऊन दे आपल्या दीदीकडेच राह दत्तक म्हणून.
हा. ऋषा कुठे गेला? तू आता गेला.
घाल तुला ड्रेस, जा आत जाऊन घाल.
ये.
दीदी घालते बघ तुला, जा.